धम्मचक्र प्रवर्तन दिन हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक क्रांतीचा दिवस आहे. इसवी सन 1956 साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेत लाखो समाज बांधवांना नवसंजीवनी दिली होती. त्याचीच आठवण म्हणून नेरूळ येथील ज्वेल्स ऑफ नवी मुंबई या ठिकाणी असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोरील प्रांगणात भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. भगवान गौतम बुद्धांनी जगाला शांततेचा संदेश दिला आणि हाच संदेश घेऊन आम्ही नवी मुंबईत लोकांचं प्रतिनिधित्व करत असल्याचं सांगत आमदार Manda Mhatre यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्याला सर्वांना माहिती आहे की या नव्या मुंबईमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तथाकथित गौतम बुद्धाचा जो पुतळा बसवलेला आहे आणि आज दसऱ्याच्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा घेतली होती, जो धर्म स्वीकारला होता, तो आजच्या दिवशी हा धर्म स्वीकारला होता आणि या धर्माच्या माध्यमातून सर्व जनतेला एक त्यांनी संदेश दिला होता. सर्व जनतेमध्ये कुठेही जातीभेद न ठेवता समांतर राहणं, लोकांना महिलांना संरक्षण देणं, सर्व लोकांचे हात मजबूत करणं आणि वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये जी लोकं आज वेगवेगळी कारणं सांगून वेगवेगळ्या पद्धतीने जे वागतात, तर त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा धर्म स्वीकारताना सर्व लोकांना जो उपदेश केला होता आणि जे संविधान लिहिलं होतं त्या माध्यमातून आज आम्ही सगळे लोक एक येऊन आज या इथे जो आजचा दिवस जो आहे तो तथाकथित गौतम बुद्धांच्या स्मरणाने आणि सगळ्या पावनभूमीने आज आम्ही इथे स्मरण करायला, वंदन करायला आम्ही सगळे इथे एकत्रित जमलेलो आहोत. सर्व जाती धर्माचे लोक इथे एकत्रित आलेले आहेत आणि अशा पद्धतीने दरवर्षी पाऊस असल्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे पावसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आज दुःखी झालेला आहे, आमचा शेतकरी बांधव दुःखी झालेला आहे. नाहीतर आम्ही इथे आज मोठ्या प्रमाणात जो कार्यक्रम करणार होतो ते महानगरपालिकेला आम्ही सांगितलं की कार्यक्रमाचे जिथे जिथे जे जे काही खर्च असतील ते आपण सरळ हस्ते महाराष्ट्राला मदत करावी असं मी त्यांनाही आवाहन केलेलं आहे आजच्या दिवशी. आणि म्हणून आज आम्ही फक्त जनता येऊन आम्ही आज इथे मानवंदना करत आहोत. पण नेक्स्ट टाईम निश्चित स्वरूपामध्ये इथे संपूर्ण नवी मुंबई येईल आणि हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडेल अशी मला स्वतःला एक पालिकेबद्दल खात्री वाटते. नवी मुंबई ही शांतच आहे. आपण गेल्या वेळेस सांगितलं की गौतम बुद्धांनी सांगितलं आहे की आम्हाला युद्ध नको आहे देशात, आम्हाला शांती पाहिजे, बुद्ध पाहिजे. म्हणून आम्ही जनतेला तेच सांगतो का आपल्याला शांती पाहिजे तर बुद्ध पाहिजे, युद्ध नको आहे. आणि मी आज सगळ्या नवा मुंबई आमची शांतच आहे, कधीच कुठेच कधीच नव्या मुंबईला गालबोट लागलेलं नाही की लोकप्रतिनिधी हे कधीही कुठेही इथे दंगल मस्ती किंवा वेगवेगळे विधानं करून नव्या मुंबईला कधीच आम्ही प्रकाशात आणली नाही की चुकीची विधानं करून जाती धर्मामध्ये ते निर्माण होईल असं कधी नवी मुंबईच्या वतीने घडलं नाही, इथल्या जनतेच्या वतीने घडलं नाही, इथल्या लोकप्रतिनिधींनी कधी नको वाक्य बोलून नवी मुंबईला कधी प्रकाशात झोतात आणलं नाही आणि आमची नवी मुंबई शांत आहे. मी तर महाराष्ट्राला सांगेन असंच शांत राहा, आज आलेल्या संकटाला समोर जा, एकमेकाला विधानं करून या महाराष्ट्राला तुम्ही संकटात अजून आणू नका अशी मी आजच्या दिवशी प्रार्थना करेन.
तथागताने सम्राट अशोकपासून बाबासाहेबांपर्यंत जी शांती प्रस्थापित या देशात व्हावी, सम्राट अशोकाने आपलं शस्त्र सोडून शांतीचं प्रतीक म्हणून तथागताचा धम्म स्वीकारून या जगाला शांततेचं कसं निर्माण होईल देशामध्ये आणि प्रत्येक मानवजातमध्ये कल्याणाचा मार्ग कसा मिळेल या दृष्टिकोनातून तथागताचे विचार पुढे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या देशातल्या जनतेला संविधानाचं माध्यम देऊन ही समता, स्वतंत्रता आणि बंधुत्व न्यायाची लढाई लढण्यासाठी हा देशातली संविधान आपल्याला सुपूर्द केलेला आहे. आजचा दिवस अत्यंत खूप सुंदर दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि आजच्या दिवसामध्ये दोष भावनेने जीवनात जगायचं नाही, चांगले विचार आपल्या डोक्यामध्ये आणावे, चांगले माणसं निर्माण करावं, आपल्या जातीभेदातला जो दरी आहे ती बंद करून समाजातला प्रत्येक सणामध्ये सामील होऊन प्रत्येकाचं मन जिंकण्याचं काम आजच्या दिवसाच्या माध्यमातून करावं.